कसं आहे आता येणं केलं काय? सकाळी का गेलेलं माणूस आता आले तर बघितलं का? म्हणजे किती घरची काळजी आहे तुम्हाला. आमच्याकडे येऊ नका. हा
तुमच्याकडे कोणी यायला लागलंय?
अव इतकं येडवणे असतं काय? घरचं काय बघायचं आहे का नाही, का असंच हिंडायचं आहे का?
काय बघायचं आता तू काय नाही.
उगा चान्स लागलाय म्हणून म्हणलं, उगा चान्स लागलाय हाय ना ग ताई? पप्पाचा चान्स लागलाय, पाऊस येतो या, कुठं कामाला नाही, धंद्याला नाही, रानात काय नाही.
सर्दी झाली की पप्पाला.
अगं अजून मी नीटच चाललो नाही तर काय फिरतोय.
पप्पाला सर्दी झाली वय. तुला कशाला माहिती पप्पाची?
हम्म.
पप्पाला सर्दी झाली म्हणून सांगती या.
तिला पण सर्दी आहे ना. हाय आजारी आहे ती पण.
अव इतकं येड्याने असतं काय, पण घरचं थोडं बघावं, इकडं तिकडं जाता तुम्ही. आ आता आपल्या रानात आता हडकले म्हणले बघायचं जरा काहीतरी, रानाचं नियोजन बघायचंय का नाही?
काय बघायचं लगा बिघडली फिगडली हाडकले म्हणली, इथं बसली टेकडावर आणि तिथं रानात न सगळ्या पाजवर आहे. हा
नाही लगी लगी तर कुठं हडकतंय.
ती काय
हा.
जरी दोन दिवस झाले नाही पाऊस म्हणावा असा, पण
झालंय?
चिरचिर तर येतंय ना, ती वल तर कळून जाते.
तू का येऊन जातय की तेवढं. आता वारं कसलं सुटलंय मस्त पैकी.
दुःख दुःख कशाला म्हणते ती माहित आहे?
तू का म्हणजे
ती पुढलं दिसत नाही त्याला म्हणते ती दुःख. पाऊस ती पाऊस आणि चिरचिर ती चिरचिर असती.
तुम्ही आता मला ज्ञान देत बसू नका, माझं डोकं खाऊ नका, मग मी सांगते तेवढं करा.
हा.
मी आम्ही काय भांडणं करत नाही बरं मित्रांनो.
ताई
आम्ही म्हणजे आमच्याच आम्हाला सांगणार पण कोण नाही, त्यामुळे तुम्ही आमचं सारखं चालूच असतं. तुम्ही केलं की त्यात नात्यात प्रेम पण तेवढंच असतं. भांडणं म्हणलं घरोघरी माती या चुली कशाला म्हणलंय उगाच. भांडणं काय आमची असली नसते ती पाक टोकापर्यंत जायची. तेवढं आपलं त्यांना मी बोलती, ती मला बोलते, तर कारण आम्हाला पण बोलणारं दुसरं कोण नाही, एकमेकाशिवाय कोण आहे. हा एवढ्यातच आपलं चेष्टा ती काय ना काय करायचंय.
या हाय घेत आहे.
चाललं आता आलं नाही तर झालं, गाडी आली.
चाललं गाडी आली, जाऊ द्या आपली गाडी आहे नाही.
कुठं जायचंय, काय काय नियोजन आहे का नाही?
नियोजन काय नाही, गावात चाललोय, गावात ना माघारी येतो.
मला पण येत आहे.
ए न ग बाबा,
काय तर आणा म्हणा मग पप्पाला येताना आम्हाला खायला.
पप्पा मला खायला ये ना.
ठीक आहे.
ए मोबाईल
हम्म चाललं काय नाही व, कशाची काळजी नाही काय नाही. सर बाब्या उठ, पप्पा गेली की आता.
बाबा.
कुरकुरे आणा म्हणा. <laughs> लागली रडायला. गेलं, जाऊ दे जाऊ दे, आपण दुसरं. पप्पाचा मोबाईल स्विच ऑफ आहे म्हणून सांगितले. रडू यायला लागला हळूहळू आता. गेलं सोडून. सकाळी पण नव्हतं, विचारत होती कुठं गेलं कुठं. खरंच बरं का ती म्हणते ती काय खोटं नाही, जास्त जीव बापाचा लिकीवर आणि लिकीचा बापावर असतो. ऐ रडाय काय झालं या गावात नाही तू म्हणल्या तर या. <laughs> माझ्या पुढे माझ्यापाशी असली ना एवढी खुश नसती, एवढं तिला पप्पा लागतो तिचा. तिला काय असेल ती पप्पाकडनं लय ही असतंय. होय लय रडू या लागलो, नको वाटतंय या.
सर्दी झाली तिला पण कशाच काय काय उदे उदे लय पापाच्या मायेचे.
पप्पाला पण झाली होती की.
हा आपल्याला जायला उद्या मामाकडं. हो हम्म
बर, बाळाला देत घ्यायचा.
ड्रेस घ्यायचा बाळाला, पप्पाला सांग तू, मग आपण घेऊन जाऊया हो सगळं.
पैसे नाही ते देतला.
होय की, तू पण कशा आहे पप्पावनी, पैसेच नाही तर ड्रेसला काय पण ऍडजस्ट करून आणायचं काय. तर घ्यायचा ड्रेस आणि मस्तपैकी उद्याचं नियोजन आहे, उद्या जायचं आहे. मी तर लय खुश आहे, पण त्या खुश म्हणजे जे आनंदी आहे त्याला ग्रहण लागून ह्यांनी काय म्हणतात अजून त्यांच्यापर्यंत गेलं नाही, काय म्हणतात काय नाही, आता त्यांच्यावरच आहे बघा सगळं. खरंच वाटतंय त्यांनी मला जा म्हणावं, खरंच सोडावं, कारण माझी लई इच्छा आहे माझी म्हणजे मला बाळाला बघायचं आहे. असं काय असेल ते बघा गावाकडे भेटतं बघायला. कसं आहे अंगात आलंय व <laughs> काय तर योगा मजाक करते या, कसा तर दिवस घालवायचा म्हणले. आज आम्ही दोघीच आहे बघा, आलो ह्यो शेळ्या बांधल्या त्या खायला चरायला, आपलं मोकळं वातावरण आहे, मस्त पैकी वाटतंय म्हणून आलो या.
आणि हाय खडी.
खडी आहे काय ताई सांगते बघा तुम्हाला खडीला आहे म्हणून. आम्ही बसलो इथं येऊन निवांत, एक नको दोन नको, काय करायचं आम्हाला निवांत बसण्याशिवाय आता कामच नाही एवढं चार पाच दिवस, काय करायचं. उद्या परड्याचा कार्यक्रम आहे, उद्या कसलं भारी वाटतंय, पण काय अडचणी असते ते आम्हाला जाणं होत नाही. मग ताईचं चाललंय नियोजन, म्हणत होत्या पहाटे लवकर उठावं लागल, स्वयंपाक करावं लागल, जावं लागल, त्यांचं ती चालू आहे.
देवाला म्हणायला आणायचं म्हणजे देवाला देव म्हणायला.
आणि कसं झालं माहिती आहे का, दुपारी आलता भावाचा फोन, मला म्हणला दिदे गुरुवारी जायचं आहे, अगोदर ये घरी इथं उमऱ्यात आपण जाऊया. आता कुठं जायचं काय ही लय मोठं म्हणजे कुठं यायचं आहे तुला, कुठं जाणार आहे आपण?
मम्मी मला पण येत आहे. माम्या
माम्याकड. खरंच आम्ही जाणार आहे उमऱ्याला उद्या.
मम्मी मला शाळा मला शाळेला सोड घे.
तिला शाळेला पण सोडायचे, पण लहान असल्यामुळे नको म्हणत होती तितक्या दिवस, पण आता कशी बशी तयार झाली या, तर यायचं सोडून ती विषय वेगळा झाला बरं का मित्रांनो.
नको नको
पण आम्ही जाणार आहे खास आमच्या म्हणजे माझ्या भाच्याला आणायला. इतका आनंद झालाय ना मला ज्यावेळेस मी त्याला बघीन ना. आज त्या म्हणजे त्या बाळाला दोन महिने पूर्ण झाले, तर एक तारखेला म्हणजे उद्याच्या एक तारखेला पूर्ण होते, तर पण मी अजून बाळाला बघितलं नाही. मला एवढी आतुरता लागली ना, कधी मी जाते आणि कधी त्याला बघते झालं या. तर आम्ही जाणार आहे त्याला आणायला. ताय बाळाला आणायला जायचं ना,
बाळाला आणायचं आणायला कपडे घेऊन जायचं.
गो बयो कपडे घेऊन जायचं सगळं माहित आहे.
मला तर त्याला गोल आवडते.
आणि होय ग कपडे नाही सोनं नाही जास्त आत्यानं.
सोन्याचं गंगणाला भिडले तर या दर काय करायचं?
त्याला बाड पंजे आणायचं.
पंजन आणायचं काय बाळाला?
हं.
पंजन आणायचं वय, पंजन न्यायचं म्हणते. ताईचं तर चालू आहे बघा एक एक नाव सांगायला, पण त्याला पैसे लागते तर हिला कुठं माहित आहे. ताई म्हणती पंजन न्यायचं बाळाला. पण काय का म्हणणं ना बरं का, किती पण अडचण येऊ द्या, बाळासाठी आते म्हणले तर काय तर घेऊन जाणारच मी. ड्रेस तर जाताना नेणार आहे, परत नाव ठेवायचा कार्यक्रम आपल्याला इकडंच करायचा आहे. मग ज्या वेळेस बाळाला फरक नसती, बाळाला ड्रेस असतो.
फराक पण घेऊया.
भाचा झालाय म्हणल्यावर कळल्या कळल्या तर एवढा आनंद झालता मित्रांनो, एवढं भारी वाटलं होतं खरंच. माझ्या भावाचं एवढं म्हणजे चांगलं व्हायला लागले ना, एक एकातनं तू सगळा पार पडायला लागले.
मम्मी मामी आता बार कुठं आहे? मम्मी मामी आता बार कुठं आहे?
मुलगी झाली, मुलगा झाला, आता निवांत झाला.
मामी आता बार कुठं आहे?
माम्याचं बाळ मामा माम्याच्या म्हणजे मामीच्या तिकडं आहे, गावाकडं आहे. तुला काय माहित नाही ते. तर आम्ही जाणार आहे बघा उद्याच्याला, आमचं ठरलं या. आणि जे आता तुम्ही म्हणसाल एवढं तसं मारू नये, ताईचं खेळायचं चालू आहे बघा, तसं करू नये.
<laughs>
ज्यावेळेस आम्ही जाणार आहे, आता तुम्ही म्हणसाल एवढा दसरा ते तुम्ही कसं जाणार आहे, तर मी जे घटा म्हणजे जे परड्याचा कार्यक्रम आहे ते पौर्णिमे दिवशी, ज्यांना करता आला नाही आता ती पौर्णिमे दिवशी करते ती, मग आपण पौर्णिमे दिवशीच करणार आहे बघा.
अपनी शाले अरे जाने जाना रे ना
तुम्हाला तर मी सांगितलं या, कसं आहे माहिती आहे का, समाजात बरीचशी अशी लोक आहे ती, काय हो त्यांना काय सुद्धा म्हणजे काय त्यांच्या डोक्यात विचार असते तर काय माहित.
ए कारगी
लोकाला जरी असं ती वाईट बोलत असतेली हा, एक एक प्रकारचं त्यांचं खरंच ते वागणं बरोबर नाही.
आता शिवाय.
जी पोटासाठी तुम्ही जगवा मागताय म्हणते ती, काय बोलणं झालं आज आम्ही त्याच्यासाठी नाही तर देवाची हे कुठं तर श्रद्धा म्हणून आम्ही ती जोगवा मागितला होता. मस्त असं वातावरण झालंय बघा, सगळं असं निवळलेवणी एकदम भारी वाटतं या. कसं झालंय बघा बरं. अक्षरशः पाऊस एवढा दोन चार दिवस पडत होता, बाहेर येणं सुद्धा मुश्किल झालतं, कुठं ये जाय येत नव्हतं. इकडे योगा याचं खेळायचं चालू आहे, कुठं सुद्धा जाता येत नव्हतं, नुसता पाऊस पाऊस पाऊस, नुसता चिखल ती झाल्याला कुठं. हो आता ही शाळेसनी पण खायला काय वाटत नाही कुठं, तर मग आपण येऊन बसलो होतो. एवढं असं भारी वाटायला लागले पाऊस उघडल्यापासून खरंच. नुसता रस्ता रस्त्यावरनं येणं जाणं थांबलं होतं पूर्ण, सगळं पाणी पाणी वाहत होतं. त्या खडीवनं तर एवढं पाणी वाहत होतं, बघण्यासारखं होतं बरं का. पण टाइम भेटला नाही आणि एवढ्या पावसात आम्ही तर काय बाहेर निघलो नाही. मका उगून यायला लागल्या, ताईचं पण लय नुकसान झालं. ज्या बांधावरच त्यांनी कणसं टाकली होती आणि वैरण घेऊन येत होती आपली गुरासनी.
जी उगून आलेली कणस आहे त्याचं काय ना असंच आहे की व, काय त्याचा उपयोग नाही काय नाही.
मम्मी मला खंच आवडती ती खायला.
आता कणस नाही, ती कणस झाली आता हुरड्यात कुठं कणीस आहे आता बघू. आत्याच्या ही आत्याने केलेली मकाय बघा तिच्या, मग त्यालाच लागलेली कणस भाजून खायचं. आता सगळी मोठी झाली मोठी, आता मका तयार झाली.
नाही, आपली आते पण आतेची पण झाली मामाची.
तू काय खाल्लं होतं? घड्याळ घातलंय ताईनं. घड्याळ का कुणी दिलंय?
हा, दादा घातले.
दादानं घातलंय काय?
हम्म.
पोरांचा लय जीव आहे व, थांबत नाही त्यांच्याशिवाय. सारखी असती शाळेत ना आले आले लगेच पाठीमागं पळत आली. तशी काय करते येड्यावानी? हा?